नमस्कार, Milind Ghate Comedianमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. कसे आहात? चांगलेच असायला पाहिजे. बघा, आज दोन हजार विधानसभा चोवीस निवडणूकमुळे काय घडलं आणि काय झालं ते मी सांगणार आहे. बघा, पूर्ण विश्लेषण तुम्हाला सांगणार आहे. विधानसभा दोन हजार चोवीस न भूतो न भविष्यती, जे एक भारत स्वतंत्र झाला तेव्हापासून न घडलेले गोष्टी ह्या दोन हजार चोवीसमध्ये घडलेल्या आहेत. बघा, न भूतो न भविष्यती असं एक कर्दन काळ झालेले आहे. बघा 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 विधानसभा दोन हजार चोवीस याचं विश्लेषण म्हणजे बघा, आतापर्यंत बरेच निवडणुका झाले, आले, गेले, सर्व झाले. पण आता याच्यामध्ये जे आहे ना, तुम्हाला सांगतो बघा, एवढं एवढा पैशाचा महापूर आलेले आहे, एवढा पैशाचा महापूर आला, एवढे पैसे वाटले गेले आणि अब्जाधीश रुपये, करोडो रुपये सभेमध्ये वाटल्या गेले. हेलिकॉप्टर, विमान, त्यांचे पोलीस संरक्षण, सेक्युरिटी काय, याच्यावर दुनियाचा पैसा खर्च झालेले आहे. पण आता इथं बघा, इथं गरीब लोक, शेतकरी लोक मेले मेले काय काय त्यांना देणं घेणं नाही. जेव्हा लोकसभा झाली आणि विधानसभा झाली, आता बघा ह्या दोन हजार चोवीसमध्ये असे घडलेले आहे की ह्या पाच वर्षामध्ये जे निवडणूक जे घडलेले आहे, आता आता ह्या पाच वर्षामध्ये पक्ष बदलल्या गेले, पक्ष पळवल्या गेले आणि ह्या पक्षातून त्या पक्षात गेले, ह्या पक्षातून ह्या पक्षात गेले. पण आता आमच्या नागरिकाला आता एवढा प्रश्न पडला आहे की मतदान कोणाला करावं आणि कोणाला करू नये असा प्रश्न पडलेला आहे. बघा, जे आपले जवळचेच म्हणून त्याला मतदान केलं की तो दुसऱ्याच पक्षात चालला आहे, दुसऱ्याच पक्षात गेला की तिसऱ्यात चालला आहे. आता ह्या आता म्हणलं ह्या ह्या काँग्रेसमध्ये म्हणलं की दुस सेकंदामध्ये तो दुसऱ्या भाजपमध्ये चालू आहे, तिसऱ्या तिथून सोडला की मिनिटामध्ये चौथ्या पक्षात, पाच पहिला पक्ष, दुसरा, तिसरा, चौथा पक्ष, असं कितीतरी बदलत चाललेले आहेत. बघा, एवढे पक्ष बदललेले आहेत आणि एवढे पक्ष बदलून एवढं बघा, आता मी म्हणतो की बाबा आता जे एवढं खर्च झाला आहे पैशाचा महापूर, जसं नदीला महापूर येते, जसं मुसळधार पाऊस पडतोय तसं मु पाऊस पैशाचा पडला ह्या निवडणुकीमध्ये, जसं महापूर आला तसं महापूर आला पैशामध्ये, पैसे वाटून एवढं बघा एवढे पक्ष आले, एवढे ह्या निवडणुकीमध्ये एवढे उधळपट्टी कधी झाली नाही, एवढा पैसा उधळपट्टीचा कधी झाला नाही. या निवडणुकीमध्ये एवढा पैसा वाटण्यात आला. निवडणुकीमध्ये पैसे उधळपट्टी झाली, निवडणुकीवर खर्च झाला, प्रचारामध्ये खर्च झाला, रॅलीमध्ये खर्च झाला, पण इथं आमचा शेतकरी राजा उपाशी मेला. सोयाबीनला आहे चार हजार सुद्धा भाव नाहीत, भाव नाहीत, इथं मरायला लागले, फाशी घ्यायला लागलेत. आता मग तेव्हापासून इथं लाडकी बहीण आलीपासून तर महागाई लईच वाढलेली आहे. बघा आता बघा एवढं महागाईचा भस्मासूर वाढलेला आहे. मी ते कितीतरी बोललं तर ह्या याच्यावर कमीच आहे. बघा आता काय भाव वाढलेले बघा मित्रांनो सांगतो. बघा हे तेल बॅग जे आहे ना, ते चार पाच महिन्यापूर्वी जे आहे ना, हे जेमिनी सूर्यफूल हे तेल बॅग आहे बघा, बघू शकता या ठिकाणी जेमिनी सूर्यफूल तेल बॅग आहे. ही पहिलं आहे ना नवीन घेतले होते पाच सहा महिन्यापूर्वी, फक्त ऐंशी रुपयाला होती, ऐंशी रुपयाची. आता ही तेल बॅग एकशे साठ रुपयाला झालेली आहे. याला जनतेचं रयतेचं सरकार म्हणायचं का गोरगरिबाचं म्हणायचं का, का अच्छे दिन म्हणायचं का बुरे दिन म्हणायचं का, काय सांगा तुम्ही आता. बघा ही जी बॅग आहे एवढी महाग झालेली आहे, एकशे साठ रुपयाला झालेली आहे, एकशे साठ आत्ता दुकानातून आलेली आहे, एकशे साठ रुपये झालेले, ते बी पुण्यामध्ये, खेड्यामध्ये किती आहे मला माहीत नाही. तर एकशे साठ जर बॅग एकशे साठ रुपयाला जर ही बॅग झाली असेल तर ते माणूस आता जगाव का मराव काय सांगता येत नाही. आता बघा आमदार मंत्र्यांना सर्वाला तुम्हाला हेलिकॉप्टर फुकट आहे, ते आलिशान गाड्या फुकट, आलिशान बंगले फुकट, हां, आणि तुम्हाला मंत्री आला की तुम्हाला दहा पाच पाच दोन दोन हजार शे पोलीस संरक्षण. आणि आम्हाला इथे एक टाईम तर खायला मिळणार झालं. आम्ही स्वतः मतदान करून तुम्हाला आमदार बनवले, मुख्यमंत्री बनवले. आमचं म्हणणं आहे की बा तुम्ही काहीतरी करशाल, तुम्ही काहीतरी जनतेचं कल्याण करशाल, गरिबाची सेवा करशाल म्हणून तुम्हाला आहे ना आम्ही मतदान करून आमदारापासून मुख्यमंत्र्यापासून बनवले. आता वेळ आलेली आहे सत्ता बदलण्याची. आता आम्हाला नवीन मुख्यमंत्री बनवायचा असेल तर तो तरुण मुख्यमंत्री बनवायचा, आणि ते बी शेतकरी, तरुण शेतकरी, न्याय हक्कासाठी डोळ्या शेतकऱ्यांचा अश्रू पुसणारा आणि सुखादुःखामध्ये धावून येणारा असा मुख्यमंत्री व्हाय पाहायला पाहिजे. ते बी गरीबातल्या गरीब जाणीव ठेवणारा मुख्यमंत्री पाहिजे, आणि ते पण आहे ना तरुण तडफदार, धाव कुठं बी एका सेकंदामध्ये आवाज दिला ते पळणारा पाहिजे, सुखामध्ये धावून येणारा असा मुख्यमंत्री आम्हाला पाहिजे. ते बी मुख्यमंत्री आता बरेच मुख्यमंत्री झालेले आहेत, पण शेतकरी शेतकऱ्याचा मुख्यमंत्री कधी झालेला नाही, किंवा महिला मुख्यमंत्री व्हायला पाहिजे. आतापर्यंत कोणतीही महिला मुख्यमंत्री झालेली नाही.
पण जर महिला जर मुख्यमंत्री झाली तर घरामध्ये काय घडते ते सर्वाला माहीत असते, महिलेला माहीत असते. तूर डाळ, मूग डाळ, तेल, सर्व राशन या किती महागाई झाली हे महिलेला कळते. तरी आम्हाला फक्त महिला मुख्यमंत्री पाहिजे महाराष्ट्रासाठी, आम्हाला दुसरा कोणी नको. महिला जर झाली तर घर सांभाळते. महिला म्हणजे एक लक्ष्मीचं रूप असते. आमच्या महाराष्ट्रामध्ये लक्ष्मी, महालक्ष्मी बसायला पाहिजे, ते बी महिला मुख्यमंत्री जर झाली तर मग घर चालू शकते. मराठीत म्हण आहे की बघा, घरामध्ये जर एक महिला जर महिला भगिनी जर गावा माहे माहेरीला चार पाच दिवस गेली तर घरचं कसं वाटोळं होते, घर असं स्मशान होते, कचरा कुंडे सर्व भांडे कुंडे तसंच राहतात, खरकटं राहतात. गडी माणसाला ह्याच्यातलं काही कळत नाही. त्याच्यासाठी घर सुखी होण्यासाठी, घरामध्ये सुंदरता येण्यासाठी, घरामध्ये सुखी संसार होण्यासाठी, घरामध्ये स्वर्ग होण्यासाठी, घर स्वच्छ होण्यासाठी, घर चांगलं होण्यासाठी शुश महिला जर घरामध्ये नसेल तर घराचं स्मशान होते. म महिला भगिनी जर चार दिवस जर गावाकडे गेले तर घराचं स्मशान होते. त्या आता महिला नसल्यामुळे आता महाराष्ट्राचं एक स्मशान झालेली आहे, स्मशानासारखं झालेली आहे.
महाराष्ट्राचं स्मशान झालेले आहे.
स्मशान झाले तरी आम्हाला फक्त महाराष्ट्रासाठी महालक्ष्मी म्हणजे महालक् महिला म्हणजे भगिनी म्हणजे एक महालक्ष्मीचं अवतार आहे ब आणि ते लक्ष्मीचं रूप असते. तर आमच्या आता विधानसभेमध्ये ज्यांना आपल्या महाराष्ट्रामध्ये सत्तेवर आम्हाला महालक्ष्मी बसवायचं आहे, आम्हाला लक्ष्मीचंच रूप पाहिजे, म्हणजे महिला मुख्यमंत्री पाहिजे. जर महिला जर मुख्यमंत्री झाली तर तिला सर्व कळते किंवा सुख काय, दुःख काय, घरामध्ये काय अडचणी आहेत, काय आहे, तसंच ते कळते. जर महिला नसेल तर स्मशान घाट राहते. तसं महिला जर आली तर आपला पूर्ण महाराष्ट्र आहे ना स्वर्ग, जगामध्ये स्वर्ग सं सुंदर राहील, सुंदर महाराष्ट्र घडेल. आम्हाला फक्त आतापर्यंत महिला मुख्यमंत्री झालेलीच नाहीत, बरेच असे मुख्यमंत्री होऊन गेलेले आहेत. तरी असे एक आपल्या महाराष्ट्रासाठी एक तडफदार महिला मुख्यमंत्री पाहिजे. आणि ते बी महिला जर मुख्यमंत्री झाली ना, मग सर्व तिला घरची जबाबदारी काय, तूर तूर डाळ, मूग डाळ, सर्व साबण, तेल असेल, तांदूळ असेल किंवा बरेच काही जे वस्तू आहेत, हजार आयटम, त्याचं काय मी नाव सांगू शकत नाही. तेवढ्यावर महिलाला क कंट्रोल करता येईल, घर चालवता येईल. हां, गडी माणसाला काय कळते बरं, आता घर चालवता येते काय, पैसा दिला की ती बाई मग सर्व सामान आणलं तर घर चालते ते. मग गडी माणसाला काहीच कळणार. जर ज्या घरामध्ये महिला नसेल तर ते घर चालू शकत नाही, तो घर स्मशानभूमीसारखं राहते. जर आपल्या जर महाराष्ट्रामध्ये जर महिला मुख्यमंत्री झाली तर ती एक आपलं एक स्वर्ग राहील आणि सुखी संसार होईल. पर्यंत प्रत्येका सुखी संसार होऊ शकेल, सुखी महाराष्ट्र होईल. आता जर महाराष्ट्र कसा झालेला आहे, मुख आता म महिला मुख्यमंत्री असलं पूर्ण महाराष्ट्र कसं झालं आहे, पूर्ण आता भीक मागायच्या टाईप पूर्ण महाराष्ट्रामध्ये कचरा झालेली आहे. हे कचरा साफ करायचं झालं तर कचरा हे धुवून काढायचं झालं तर आहे ना महिला मुख्यमंत्री पाहिजे आम्हाला, महिला मुख्यमंत्रीच पाहिजे. तर महिला मुख्यमंत्री तर हे सर्व घाण काढून टाकेल. जसं जर घरामध्ये जर खरकडे भांडं असेल किंवा फरशी घाण झाली तर कपडे घाण झाले तर कसे घाण काढून टाकते महिला साबण लावून चकाचक चकाचक. मग आपल्या पतिदेवाला कपडे धुवून कसं स्वच्छ करते, तसं हे महिला मुख्यमंत्री झालं तर पूर्ण महाराष्ट्र जे आहे ना धुवून काढल, घाण काढून टाकून देईल, कचरा काढून टाकून देईल, दुर्गंधी काढून टाकेल आणि एक स्वच्छ आणि महाराष्ट्र सुंदर असा एक स्वर्गात एक महाराष्ट्र आपल्याला लाभेल आणि तो घडेल. बघा मित्रांनो, बघा हे आता बघा महागाईचा सुळसुळाट झालेली आहे, फाशी घ्यायचा टाईम आलेला आहे. आता एक म सोयाबीन पण इथं एवढं महागाई वाढलेली आहे, कोणी तयार होत नाही. बघा आम्ही मुख्यमंत्री आम्हीच मतदान करून तुम्हाला त्या पदावर बसलेले आहे. त्या पदाचा तुम्ही गैरवापर करून income tax, E D, C B I करून हे असं चालणारं सरकार नको आम्हाला, असे सरकार नको आहे ते. आता बघा बघा एवढं सांगलं तर आता पहिलं काय होतं, जे इंदिरा गांधीचे काळ असेल किंवा अटल बिहारी वाजपेयी साहेब होते किंवा आपले गोपीनाथ मुंडे साहेब होते किंवा त्याच्यानंतर आपले विलासराव देशमुख साहेब होते, त्यांचे जे भाषणं बघले, त्यांचे जे विचार घेतलं तर आता जर बघा तर डोळ्यावाटे अश्रू येतात. आताचे बघा नेते फक्त स्वतःचा स्वार्थासाठी पाच वर्ष झाले की त्यांच्या त्या त्यांचे प्रॉपर्ट्या वीस वीस ह दहा हजार कोटी, पाच पाच हजार कोटी, वीस हजार कोटी, पा एक पाच वर्ष जर एक आमदार झाला की त्याच्या त्याच्या नावावर दहा हजार कोटी, एक जर मंत्री झाला वीस हजार कोटी, एवढी मालमत्ता हो त्यांच्या नावावर होते. पण हे इन्कम टॅक्स सी बी आयनं ह्याच्यावर चौकशी करायला पाहिजे. आणि ज्याच्याकडे काय नाही ते तिथे ईडी सी बी लावतात. आज तुम्ही सांगा, जे रिक्षेवाले असतात आता त्यांचे दहा दहा हजार करोडची प्रॉपर्ट्या राहतात, जे पानपट्टीवाले त्यांचे वीस वीस हजार करोडची प्रॉपर्ट्या. जेवढे बी आमदार खासदार असतील तर एक आता एवढं सी बी आय हात जोडून विनंती करू, income tax C B I जे आहे ना त्यांनी लोकांनी काय करायचं, ज्यांचे ज्यांचे द मंत्री असतील, आमदारापासून तर मंत्र्यापर्यंत जे जे ज्यांचे ज्यांचे आमदारापासून तर मुख्यमंत्री असेल किंवा मंत्र्यापर्यंतचे असेल त्यांची प्रॉपर्ट्या तुम्ही चेक केलं तर कोणाचे असे साधन आमचे आमच्या शेतकऱ्याची प्रॉपर्ट्या तुम्ही चेक करा, अकाउंटला एक बी रुपये दिसणार नाही, त्यांना खायलाच मिळत नाही टाईमला, तर त्यांच्या काय प अकाउंटला बॅलन्स राहील. तुम्ही प्रत्येक आमदार आमदारापासून तर मंत्र्यापर्यंत बघा, केंद्रातले मंत्र्यापर्यंत बघा, प्रत्येकाची प्रॉपर्टी किती असेल.
दहा हजार करोड, वीस हजार करोड, पंचवीस हजार करोड हे त्यांची चौकशा करून हे जेवढे आहे ना पन्नास हजार करोडपर्यंत प्रॉपर्ट्या गेले त्या मंत्र्याचे आणि आमदाराचे, तर हे तुम्ही आहे ना त्यांचे जप्त करून गोरगरिबाला वाटा आणि एक समान न्याय करा आणि एक एक समान कायदा करा आणि गोरगरिबाला वाटा. आणि आमच्या शेतकऱ्याला एक रुपया नसेल तिथं कोणी मंत्री गेले वीस हजार करोड, पन्नास हजार करोड, पंचवीस हजार कोटी, दहा हजार कोटी, चार हजार कोटी, तर वाहनाची तर काय सांग सांगता सोय नाही. आणि आमच्या शेतकऱ्याच्या गरिबाकडे बघा, एका टाईमला खायला नाही, त्याला मोटरसायकल नाही, तर चलत जाते आमचा शेतकरी डोक्यावर असं ओझं ठेवून. आता चार हजार रुपये सोयाबीन विकलेले आहेत.
अरे तेल दाखवा ना तुम्ही काय लावून ठेवले.
हे तेल तेल दाखवलेले आहे, तेल माहीत हे महाग झालेले आहेत बघा.
काय महाग झालेले हे दाखवून द्या पटापट.
हे हे तर दोनशे आता दीड दोनशे रुपये झालेले आहेत, दोन दोन दोनशेच्या वर झालेले आहेत.
ते दाखवा ते तीन आहे.
काय पाच रुपये साबण वीस रुपयाला झालेली आहे. हे का पाच रुपये साबण हे दहा वीस रुपयाला झालेले आहे. काय दाखव आता आम्हाला, दाखवून दाखवून इथे लाज वाटाली बघा. हे आता ने
लाजायला काय दाखवायला पाहिजे जी किंमत.
हे टाईट जे आहे ना, पहिले पाच रुपयाचे पाकडे वीस वीस रुपयाला झालेले आहेत, बघून घ्या. हा पाच रुपयाचं हे पाकिट वीस वीस रुपयाला झाले तेलाचं बघा. ह्यालाच आजचे दिन म्हणायचे का बघा मित्रांनो. हा जो ब्लॉग कसा वाटला तुम्ही नक्की लाईक करत जा आणि शेअर करत जावा. बघा आता आता जे आता आम्ही मतदान केले पुण्यामध्ये, पण एक रुपया न घेता केलेले आहे. बघ तुम्ही जर आता ज्या ज्यांनी ज्यांनी मतदान केले असेल, जे मुलं घेतले पैसे घेतले असतील, जे मुलं तुम्ही पैसे घेतले असतील, ज्यांनी ज्यांनी पैसे घेतले आहेत, कोणी पाचशे पाच हजार पाचशे रुपये घेतले असतील, दोन हजार चार हजार पाच हजार घेतले असतील तुम्ही, पण तुम्हाला पाच वर्ष मुक बसावं लागेल, तुम्हाला बोलण्याचा अधिकार नाही किंवा महागाई वाढली तर. कारण का तुम्ही पैसे घेऊन पैसे घेऊन बसलेले आहेत. जे बी माझ्या लाडक्या बहिणी आहेत त्यांनी तुम्ही पैसे घेतले असेल, पण तुम्हाला महागाईवर बोलता येणार नाही. कारण का कारण का तुम्ही पैसे घेऊन बसले, पण तुम्हाला महागाईवर बोलू शकत नाही. पण आम्ही एक रुपया न घेता मतदान केलेले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे हक्क दिलेले आहे ते बज आम्ही त्या हक्कानुसार एक रुपया न घेता आम्ही मतदान केलेले आहे. बघा हा हा कसा ब्लॉग वाटला नक्की लाईक करत जा, शेअर करत जा आणि सबस्क्राईब करत जावा.